खूप साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की साखर विष आहे, तिला आहारातनं पूर्णपणे बंद करा. साखरेने हे होतं, साखरेने ते होतं, साखर विष आहे. पण खरंच साखर विष आहे का, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती. माझ्या या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. कुठलाही तज्ज्ञ डॉक्टर तुम्हाला हे कधीच सांगणार नाही की साखर हे विष आहे, कारण तसं जर का असतं तर साखर ही आपल्या आहारामध्ये समाविष्ट झालीच नसते. त्याचं एक सगळ्यात मोठं उदाहरण जर का द्यायचं झालं तर मी लिंबू सरबतचं देईल. लिंबू सरबतमध्ये साखर आपण किती घेतो? एक ग्लास लिंबू सरबत आपल्याला बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी 4 पोह्याचा चमचा, 4 चमचे साखर टाकतो, चिमटभर मीठ टाकतो आणि अर्धा लिंबू पिळतो. हे आपलं एकदम नॅचरल एनर्जी ड्रिंक आहे. हे पिल्यानंतर तुम्हाला आलेली चक्कर बॅलन्स होते, तुमचं डिहायड्रेशन झालेलं असेल ते सुद्धा बॅलन्स होतं, तुम्हाला येणारा थकवा सुद्धा जातो. 4 चमचे साखर एक ग्लास सरबतासाठी जर का आपण वापरत असू तर साखर विष कशी होऊ शकते? जर हा सरबत आपल्याला इतके गुणधर्म देत असेल, आपल्याला इतके फायदे देत असेल, तर साखरला विष कसं म्हणायचं? त्याच्यामुळे हे सगळ्यात मोठं मिथ आहे की साखर ही विष आहे. मुळात महत्वाचं काय आहे की कुठल्याही पदार्थाचा जेव्हा अतिरेक होतो तर त्याचे दुष्परिणाम होतातच. तुमच्या आहारामध्ये जर का साखर जास्त आली तर साहजिकच त्याचे तुम्हाला दुष्परिणाम भोगावेच लागणार आहे, जसं की लठ्ठपणा वगैरे असं. पण त्याच्यासाठी साखर अगदीच आहारातनं बंद करणं हा सरळ सरळ वेडेपणा, कारण आपल्या शरीराला मीठ, सायट्रिक ऍसिड आणि साखर खूप जास्त गरजेची आहे रोजच्या आहारामध्ये. याने तुमचा बीपी बॅलन्स राहतो, याने तुमची एनर्जी टिकून राहते, साखर पचनासाठी सुद्धा खूप चांगली मानली जाते आणि गोड तर प्रत्येकाला आवडतं, त्याच्यामुळे गोड पदार्थांना शरीर खाण्यातली रुची वाढते. त्याच्यामुळे पण आता ह्या पदार्थांचा अतिरेक जर का झाला तर साहजिकच तुमच्यामध्ये जी कॅलरीज आहेत त्याच्यातून जी एनर्जी स्टोअर केली जाते त्याचं रूपांतर पुन्हा फॅटमध्ये होतं. पण हे कधी होतं? जेव्हा त्याचा अतिरेक होतो. पण याच्यासाठी तुम्हाला सकाळचा 1 कप चहा किंवा 1 कप कॉफी साखर टाकलेली सोडणं गरजेचं आहे का? तर अजिबात नाही. सकाळचा 1 कप चहा आणि संध्याकाळचा 1 कप चहा हा तुम्ही निवांत घेऊ शकता. त्याच्यामुळे जर का तुम्हाला असं वाटत असेल की साखर ही पूर्णपणे बंद करा तर असं करू नका, कारण तुमच्या शरीराला साखरेची गरज आहे, पण ती प्रमाणबद्ध घेतली पाहिजे. फक्त साखरेचा अतिरेक नाही झाला पाहिजे एवढीच काळजी घ्यायची. त्यामुळे साखर विष नाही. तर मंडळी, ही होती आजची माहिती. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका वेगळ्या विषयासहित वेगळा व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.